हाय मित्रांनो, पुन्हा एकदा कोकणकर कमलेश ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय सगळे बेस हाव ना? बेसच राहा, माझा आशीर्वाद आहे तुमच्यावरती. तर चला, दुपारचे वाजलेत दोन, विहिरीमध्ये पडलंय कोण हे आपण बघूया. आता मी गावाच्या मधूनच चाललोय, बघूया तिकडे थोडंसं काम चालू आहे, आपण बघूया जाऊन कसं चाललंय, किती झालंय, काय आहे सर्व गडबड काय चाललंय सर्व बघूया आपण. तर चला व्हिडिओकडे बघत राहा, दाखवतो तुम्हाला तिकडे गेल्यावर. चला बघूया, आता इकडे आलोय मी, नक्की विहीर आहे काय आहे मला पण माहिती नाही. मगाशी काम चालू होतं, आता बंद आहे. नदीच्या नदीलाच एकदम लागून हे केलंय, डाऊट येतोय मला विहीरच असेल, पण जवळ गेल्याशिवाय काहीच कळणार नाही. नाही नाही नाही, ही काहीतरी गडबड आहे, कारण ही नदी इकडून पूर्ण पॅक केली आहे. काय आहे मला असं वाटतंय काहीतरी बनवतात हो इकडे. काय हो
बंधारा
कन्फर्म? हा, थोडंसं वेगळंच वाटतंय ना. मला वाटतं मित्रांनो बंधाऱ्याचं काम असेल हे, कारण ही नदी आमची परमनंटली आहे, तिला आता इकडे अडवून टाकलं आहे लोकांनी. काहीतरी नक्कीच मोठं काम असेल. येता येता हे दिसलं, थोडीशी माती, बोललो बघूया काय जाऊन, तर हे सगळं असं दिसलं मला. आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे. ते बघा तिथं मस्त बांधले, एक एक दगड बघा आमच्याकडे केवढा काढलाय जमिनीतून. तुम्ही असं समजू नका, पॉवरफुल दगड आहे एक एक. तर हे एक नवीन काम केलंय आमच्या माणसाने नदीसाठी. बघू शकता तुम्ही, वरून जाळीचं कोटिंग केलेलं आहे एकदम मस्त असं, एकदम पाणी अडवण्यासाठीच केलेलं असेल. वरती पण तेच काम चालू आहे, पण ते कॉन्क्रीटचं आहे आणि हे हाताने केलंय दगड लावून. बघा या साईडने कसं दिसतंय, पाणी अडवा पाणी जिरवा, काळाची गरज आहे, पाणी असणं खूप गरजेचं आहे. सध्याची परिस्थिती बघू शकता तुम्ही नदीची, खूप एकदम डेंजर आहे, दगड एकदम सुकलेत. आम्ही आता खालच्या साईडने आलोय इथून, ते तिकडे सुरुवात होती ती तुम्हाला दाखवली, आणि थोडंसं वरती जायला पाहिजेच. मला जसं खाली दाखवलं तसंच त्या साईडला वरती पण आहे, जवळ जाऊन आपण बघूया. आणि त्याच्यावरती मला वाटतं एक मगाशी सांगितल्याप्रमाणे काहीतरी काम आहे, आपण तिकडे पण जाऊन बघूया. पण ते आता हे आहे ते बघूया आपण लगेच. हे बघा खालती जसं बांधलं होतं तसंच इथे पण बांधलंय, बघूया त्याच्यावर चढून जातोय.
वा वा, मस्त आहे एकदम. यावर्षी मला वाटतं आमच्या नदीला पाणी राहू शकतं थोडे महिने अजून, कारण हे पाणी अडवण्यासाठी जबरदस्त केली आहे, जबरदस्त. आता तिकडे वरती जाऊया आपण, ती घरं वगैरे आहेत तिकडे एक थोडंसं काम चालू आहे, ते दाखवतो तुम्हाला. तर मगाशी तुम्हाला कच्चे बंधारे दाखवले आम्ही. बंधारे म्हणजे ते बांधलेत नदीतले, ते आता कॉन्क्रीटने बांधलेले दाखवतो, एकदम परमनंटली, एकदम मजबूत, किती पाणी आलं तरी वाहून नाही जाणार अशा पद्धतीने बांधलेलं आहे. तर हे हा एरिया आमचा फरशी आहे गावातली असं बोलतात आमच्याकडे. ह्या फरशीवर उन्हातून पाणी खूप जा सॉरी पावसामधून पाणी खूप जातं, कारण हाईट तिची छोटी आहे ना, तर तिच्याच वरच्या साईडला बांधलेलं आहे. तर आपण तिकडे जाऊया आता लगेच. हे बघा, पक्का बंधारा याला बोलतात. आणि ही जी माती आहे ती काढायची आहे, म्हणजे खोल साईज करायची आहे आम्हाला. तर काही दिवसामध्ये काढावीच लागणार, कारण इकडे गणेश उत्सवासाठी थोडंसं पाण्याचं शॉर्टेज होतं, त्यामुळे हा सर्व खोल भाग करावा लागणार आहे, जेणेकरून इथे चांगल्या प्र पद्धतीने गणपतीच्या टायमाला एन्जॉय करता येईल सगळ्यांना. त्याच्यासाठी हे पाणी अडवलेलं आहे. आणि पाणी मला असं वाटतं त्या कार्यक्रमासाठी अडवलेलं आहे असं नाही की सगळ्यांच्या फायद्यासाठी अडवलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही किती मजबूत बांधकाम केलेलं आहे. आणि ही जी वर नदी गेले ती जुवाडे बोलतात आमच्याकडे, जुवाडे. काली किरवी जबरदस्त भेटतात इकडं, असं समजू नका बारकासा होल आहे, पॉवरफुल किरवी भेटतात. तर फायनली मला असं वाटतं मी खरंच आता विहिरीजवळ आलो, ही विहीरच असेल. वा वा, छान बांधले, तुम्हाला दाखवतो, थांबा, वाईस धीर घ्या एक मिनिट. मस्त अशी विहीर बांधली. कसं वाटतंय तुम्हाला विहिरीची? विहीर केवढी मोठी आहे, जबरदस्त. हे जे आहे वरती त्यांची ट्रॉली आहे, त्याच्याने खाली माल सप्लाय करतात. आज मला वाटतं रामनवमी असल्यामुळे काम बंद आहे, तर भीती वाटते थोडंसं पुढे जायला. आतमध्ये गेलो तर काय परत वरती येऊ शकत नाही मी. बघा हे कशी वाटते तुम्हाला विहीर. खूप मेहनत घेतली मित्रांनो, कारण हे जे दिसतंय ना दगडाचं काम, सॉरी दगड कातळ, त्याच्या साईडने एकदम पद्धतशीर कसं बनवलेलं आहे बघा तुम्ही.
मला वाटतं ही कमसे कम एक तीस पस्तीस फूट असेल आणि पाणी पण खूप लागलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला आता ते काम चालू असल्यामुळे थोडंसं खराब दिसत असेल, पण जबरदस्त आहे. पाणी एकदम थंड आहे, कारण मागे मी आलो होतो त्यावेळेस पाणी थोडंसं चेहऱ्यावरून घेतलं, खूप थंड होतं. मला असं वाटलं आज काम चालू असेल त्यामुळे मी इकडे आलो, पण आज ना रामनवमी असल्यामुळे सगळं बंद आहे. बघू शकता तुम्ही कसं खोदकाम केलेलं आहे मित्रांनो. हे कातळ दिसतोय ते वायर बिअर ते ब्लास्टिंग केलेलं आहे, असं म्हणजे खोदकाम एवढं होऊ शकत नाही आहे त्याच्यामध्ये. मस्त अशी विहीर आहे आणि खरंच ज्याची का ज्या मालकाची असेल त्याला खरंच चांगल्या पद्धतीने पाण्याचा लाभ लागला आहे विहिरीमध्ये. बघायला चांगलं वाटतंय खरंच. हे मला वाटतं पाईप टाकलेलं आहेत पाणी खेचण्यासाठी. बिचारे खूप उन्हातान्हातून काम करतात मित्रांनो. लास्ट टाइम मी आलेलो बघण्यासाठी, खूप म्हणजे खूप एवढी मेहनत केली आहे ती जबरदस्त. आणि खूप हे कंडिशन खराब आहे. एवढा खराब कंडिशनमधून त्यांनी एकदम गोल आकाराची विहीर बांधली. हे सगळ्यांनाच काम जमत नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही गोलाई कसली जबरदस्त दिसते. नक्कीच या विहिरीमध्ये पावसामध्ये पोहण्यासाठी खूप मजा येईल. बघू आम्ही कोशिश करूच, ट्राय करू जरूर तुमच्यासाठी. पाणी फुल म्हणजे सात आठ फूट पाणीच आहे खाली. हे बघा तुम्हाला जवळून दाखवतो, ही ट्रॉली आहे ना, हिच्यावरच सगळा मेन गेम आहे. हे मागे दगड कशासाठी ठेवतात त्याचं कारण आहे, ते जे लटकले ना त्याच्यामधून हे जांभा दगड खाली टाकतात, सोडल्या जातात, मग पुढे लोड येतो, त्यामुळे मागून उचलू नये म्हणून हे असे दगड बांधतात. बघू शकता तुम्ही केबल पण किती स्ट्रॉंग आहे, तुटू शकत नाही. ह्या ट्रॉलीवरती मेन गेम आहे. सगळं काय म्हणजे सगळं म्हणजे सगळंच काम हिच्यापासून होतंय. हे जर नसेल तर विहीर बांधणं शक्य नाही मित्रांनो. अशा प्रकारे ही ट्रॉली आहे. खरंच एवढं चांगलं हार्ड काम करते ही. माणसाला म्हणजे एकदम सोपी पद्धतीने काम करावं लागतं ह्या ट्रॉलीमुळे. तर वरून दगड आणा, खाली टाका, खूप मुश्किलचं काम आहे. इथे दांबा जांभा दगड चा अजून मला वाटतं भरपूर आहे तिथे, दोनशे तीनशे असतील, कारण काम तेवढं पेंडिंग आहे. काम चालू असतं तर बघायला खूप चांगलं वाटलं असतं. इथे हा एरिया खूप शांत आहे. तो जो आहे तो गुरांचा वाडा आहे रस्त्याच्या बाजूला. तो वरच्या साईडने तुम्हाला विहीर दाखवतो, बघूया कशी दिसते व्हिडिओमध्ये. जास्त काही पुढे जात नाही. तर हे बघा, पहिलं दगडामध्ये असं त्या ब्रेकरने खड्डा पाडावा लागतो, त्याच्यानंतर हे ब्लास्टिंगसाठी केबल टाकले. मला वाटतं हा पॉईंट त्यांचा फेल गेला आहे, त्यामुळे तसंच दिसतंय, नाही तर दगड फुटला असता. खूप मोठा आतमध्ये हे आहे, हे बाहेर पण येत नाही. असं करावं लागतं प्रत्येक भागामध्ये जिथे हाड दगड असतील तिकडे. खरंच चांगलं वाटलं विहीर बघून. मेन गोष्ट म्हणजे विहिरीमध्ये पाणी बघायला भेटलं आणि आपल्याला खुशी होते, तसंच आपल्यापेक्षा जास्त खुशी असेल ज्या विहीर पाडणारा जो मालक असेल त्याला, कारण एवढा खर्च करतात माणसं, मेहनतीचा पैसा घालवतात, त्याचं काहीतरी थोडंसं तरी यश मिळालं तर त्या लोकांना खूप सॅटिस्फाय होत असतं. तर अशा प्रकारे त्यांनी विहीर बांधले, खरंच त्यांना चांगलं वाटत असेल, कारण मेन पाण्याची गरज आहे. आणि जागा मला वाटतं मित्रांनो हे पाण्याचीच आहे, कारण तिथे समोर पण बोरिंग आहे, तिकडे पण चोवीस तास पाणी असतं त्या बोरिंगला. त्या हिशोबाने त्यांना डाऊट आला असेल, त्यामुळे इथे विहीर खोदली त्यांनी आणि खरंच त्यांचा म्हणजे कामाला यश मिळाले, असं बरं वाटलं थोडंसं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या आजूबाजूला जागा आहे, भविष्यामध्ये झाडं लावू शकतात, झाडांना पाणी मिळू शकतं, कोणत्याच गोष्टीची कमी नाही. जिथे जिथे पाणी असेल तिथे मला असं वाटतं कोणतीही गोष्ट बिंदास करू शकतो माणूस. अशा पद्धतीने त्यांचा लाभ लागलेला आहे त्यांना पाण्याचा. छान वाटलं थोडंसं आलं, बरं वाटलं. तुम्हाला कसं वाटलं, विहीर कशी वाटली, विहिरीचं बांधकाम कसं केलं आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा नक्की कसं वाटतंय तुम्हाला ते. हे बघा मग मित्रांनो, मग अशी बोललो ना तुम्हाला की बोरिंग आहे, पाणी खूप आहे. आणि ही जी बोरिंग दिसते तिला खूप कमी अंतरावरती पाणी लागलं आहे मित्रांनो, कमसे कम सतरा अठरा फुटावरती खूप पाणी लागलं आहे. म्हणजे पाण्याचा फोर्स आवरता येत नव्हता एवढं पाणी लागलं. आणि मस्त एकदम पाण्याची जागा आहे, मगाशी बोललो तुम्हाला. आणि तिच्यासाठी जे घर बनवलं आहे खरंच जबरदस्त वाटतंय. थोडासा सावलीचा आधार झालाय तिला, थोडासा पाईप तापतो, केबल तापते, त्याच्यामुळे थोडंसं त्या लोकांनी थोडासा दिमाग लावलाय, टेम्पररी त्यांनी असं बनवलंय, जबरदस्त वाटतं एकदम. आणि हे पाणी मला वाटतं ह्या बागेला जात आहे. इकडे काय लागवड आहे थोडीशी बघूया, दाखवतो तुम्हाला. दिसतंय की नाही, माझी हाईट पोचली तर ठीक आहे. चला दिसतंय, थोडंसं दाखवतो मी.
हा, ही जी दिसत आहेत छोटी छोटी झाडं ती सगळी कोकमाची आहेत. कोकमीची लागवड लावली. म्हणजे यांनी सुद्धा बोरिंग पाडले, त्यांना पण पाणी खूप आहे. त्यांचं हे मोठं घर आहे, गावापासून थोडंसं एक दीड किलोमीटर लांब आहे. तर जाऊ दे, इकडे काय तेवढी झाड झाडाची लागवड दिसत नाही तुम्हाला मित्रांनो. आणि हे आंबे आहेत, आंब्यांना काय आंबे अजून लागलेत नाही. ही साईड आहे आमची इकडे, म्हणजे जुवाडे बोलतात, मगाशी तुम्हाला सांगितलं. पावसामध्ये इकडे अळंबी खूप असतात. दाखवीनच तुम्हाला पावसाचा टाईम आल्याच्या नंतर अळंबी कशी भेटतायत, किती भेटतायत. हर टायमाला भेटतातच. आम्ही लोक इकडे येतो, कधी असं खाली हाताने जात नाही, भेटतात. चांगली जागा आहे. मोस्टली सगळे लोक इकडेच येत असतात अळंबी जमवण्यासाठी. तर चला, तिकडे विहीर आहे, विहीर बघितली आपण, सगळं बघितले, नदीतले बंधारे दाखवले तुम्हाला, ही बोरिंग देखील दाखवली. आता आपण थोडंसं कुठेतरी पुढचा प्रवास करूया, नाहीतर डायरेक्ट घरी जाऊया. चला आता घराकडे वळलो आहे आम्ही, आता आलो आहे आमच्या गावात. चला डायरेक्ट घरी जाऊन बोलू आता काय असेल ते. आता आम्ही आलोय दुकानात. आमच्या इथं आईस्क्रीम मिळेल, बघूया आता मिळते काय ह्यांच्याकडे. बेटा आईस्क्रीम आहे का रे? आईस्क्रीम आहे का आईस्क्रीम? हा,
थंड काय आहे?
अरे काय यार तू असं करतोस, आईस्क्रीम खायला आलो आणि असं करतोस. दुकानात आलो काय मित्रांनो, आईस्क्रीम दिली नाही काय नाही, स्वतः उघडे बाबा होऊन बसलेत आणि आम्हाला आईस्क्रीम काही दिले नाही. अरे बाबा बघ आहे काय आईस्क्रीम?
नाही रे बाबा.
मग थंडा तरी दे चल. आपलातून गरमी आहे, माणसाना अंगावर टी शर्ट सुद्धा सहन होत नाही, जबरदस्तीने घालतोय आम्ही.
हे वरती बघ.
असं वाटतंय खरंच टी शर्ट काढून व्हिडिओ काढायला पाहिजे, एवढी परिस्थिती गंभीर झाली. टॉवेल कशाला घेतला आहेस? अरे एवढा का लाजतोस आहेस? कोकम
हम्म.
पिकले पण.
हम्म.
ही ओसरी, ही कोकम, त्याच्या बिया कुठे टाकतेस?
बाहेर.
हो काय?
एक फोटो काढ आणि दुसऱ्याला पाठव.
काय बाबा, ओसरी विसरीची रांग लागली इकडं. मुंबईला पाठवा पार्सल.
जा पी पाणी.
पितोय पितोय. तुम्ही पियाली हो?
हो.
किती तांबे?
दोन.
दोन?
एक काय पुरतं?
कुठल्या कुठल्या पोटात ठेवलं?
एक तांब्या पुरता.
नाही ना पुरत. चला जी, मग पाणीचा घोट देताव का जाव मी घरात?
या ना.
तुम्हीच पिया.
असं आहे, कडक कारवाई.
हा. होय.
तर फायनली घरी आलोय. मगाशी तुम्हाला बोललो की दुपारचे वाजले दोन आणि विहिरीत पडलंय कोण, तर तसं कोण काय पडलं नव्हतं मित्रांनो. असं शक्य नाही कोण खरंच विहिरीमध्ये पडला असेल आणि त्याचा मी तिथे जाऊन व्हिडिओ काढेन, हे मला तरी योग्य नाही वाटणार. तर ठीक आहे, चला मग तुम्हाला विहीर दाखवली मी आज, थोडेसे दोन तीन बंधारे दाखवले. कसं वाटतंय तुम्हाला हे व्हिडिओ बघून, बंधारे बघून, आमची सुकलेली नदी बघून कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो चॅनलवरती असाल तर खरंच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. भेटू पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये उद्या लगेचच. बाय.